लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यानं एका निष्पाप दुचाकीस्वाराचा जीव घेतलाय. एकीकडे रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचे बळी जात असतानाच आता पाईपलाईन दुरुस्तीसाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून भगूरमध्ये दुचाकी स्वारकाचा मृत्यू झाल्यानं पालिकेच्या निष्क्रियतेविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. वेताळबाबा रोडवर पाईपलाईन दुरुस्तीसाठी खोदलेला खड्डा रात्री अंधार आणि पावसामुळे लक्षात न आल्यानं 44 वर्ष दुचाकी चालक त्यात पडून त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. घरातील प्रमुख कर्ता पुरुष पालिकेच्या हलगर्जीपणामुळे दगावल्यानं संतप्त कुटुंबासह भगूरवासियांनी नगरपालिकेवर मोर्चा काढत जोरदार निषेध नोंदवलेला आहे. भगूरमध्ये वेताळबाबा रोडवरील तुळसा लॉन्सजवळ जलवाहिनीला गळती असल्यानं शनिवारी सकाळी दुरुस्ती कामासाठी भगूर नगर परिषदेच्या वतीनं रस्त्यात मोठा खड्डा खोदण्यात आलेला होता. मात्र दुरुस्ती कामानंतर हा खड्डा बुजवण्यात आला नाही. मुख्य म्हणजे त्याभोवती खड्डा लक्षात येण्यासाठी कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे सायंकाळी 6:15 वाजच्या सुमारास पाऊस सुरू असताना अमित रामदास गाडवे हे कामानिमित्त घरी जात असताना अंदाज न आल्यानं ते खड्ड्यात पडले. डोक्यात हेल्मेट असतानाही दुचाकी उलटल्यानं आणि जोरानं मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी त्यांना उपचारासाठी दवाखान्यात तातडीनं दाखल केले, मात्र तत्पूर्वी त्यांचा मृत्यू झालेला होता. अमित गाडवे हे कुटुंबाचे प्रमुख आधार होते. नाशिक शहरात गोळे कॉलनीत औषधाच्या दुकानात ते कामाला होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 3 मुली, आई वडील असा परिवार आहे. या अपघाताचा व्हिडिओ घटनास्थळावरील एका सोसायटीमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. खड्ड्याकडे दुर्लक्ष करणारे प्रशासन आता खोदकामाकडे देखील दुर्लक्ष करत असल्यानं आणखीन किती नागरिकांचे जीव घेणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.